नवीन वर्ष शहरात याचा अर्थ वेगवेगळा असतो, पण आमच्या गावात नवीन वर्ष म्हणजे सगळे एकत्र येणं. आज कुणाचं घर वेगळं नाही. आज सगळ्याचं घर म्हणजे हा तलाव. हे फक्त मच्छी पकडणं नाही, ही आमच्या गावाची परंपरा. कोणी पाण्यात उतरतो, कोणी काठावरून दिशा दाखवतो. हसणं, आवाज, पाणी उडवणं, पण सगळ्याच्या चेहऱ्यावर एकच आनंद. इथे ना गरीब आहे ना श्रीमंत, पाण्यात उतरल्यावर सगळे समान होतात. आज कुणालाही जास्त नको आहे, कारण इथे वाटून घेण्याची सवय आहे. मच्छी मोजली जाते, समान भागात वाटली जाते. कोणताही गोंधळ नाही, कोणताही वाद नाही. शहरात पार्टी निमंत्रणावर ठरते, पण गावात पार्टी आपोआप होते. चुली पेटतात, मसाले कुटले जातात आणि गावात पुन्हा एकदा स्वाद आणि नात्यांचा वास दरवळतो. आजचा रस्सा फक्त मच्छीचा नाही, तो मेहनतीचा आहे, एकतेचा आहे आणि माणुसकीचा आहे. संध्याकाळ झाली की तलाव शांत होतो, पण गाव अजूनही जुळलेलं असतं. नवीन वर्ष म्हणजे मोठ्या शब्दांची गरज नसते, फक्त एकत्र राहण्याची इच्छा पुरेशी असते. जग कितीही बदलो, ही गावाची एकता कधीच संपत नाही. हेच आमचं नवीन वर्ष, हेच आमची VillageLife.